खेर्डा बुजुर्ग तालुका कारंजा लाडशेत शिवारात गिट्टी खदानातील क्रशरमुळे प्रचंड प्रदूषण, शेतकऱ्यांच्या जीवाला व पिकांना धोका. परवाना धारकावर कारवाई आणि नुकसान भरपाई मागणी. कारंजा भडशिवनी येथील शेतकरी गजानन धनशिंग राठोड, शिवलाल धनशिंग राठोड यांनी जिल्हाधिकारी वाशिम यांना निवेदन सादर केले की, खेर्डा शेतशिवारातील शेतीमध्ये सोयाबीन व तुरीचे पीक आहे आणि सदर शेतीच्या 2-3 शेतानंतर बरडिया यांचे गिट्टी क्रशर आहे. दररोज दिवसभर खदानात गिट्टी क्रशर चालत असल्याने परिसरात क्रशरमधून निघणाऱ्या बारीक भुकटीचा हवेत धुळ होत असल्याने शेतकऱ्यांच्या जीवांचे व पिकांचे गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. यामुळे खेर्डा बुद्रुक गाव त्याचे शेतशिवारात प्रचंड प्रमाणात प्रदूषणाची वाढ झाली आहे. बरडिया यांचे क्रशरमधून बारीक भुकटी हवेतून उडून येऊन शेतकऱ्यांच्या शेतात व पिकांवर फैलत असून जमा झाली आहे. या कारणाने पिकांवर अनेक रोगांचा प्रसार झाला आहे व शेतीची उत्पादनाची गुणवत्ता व क्षमता घटली आहे. या शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीची चिंता वाटू लागली आणि कर्जबाजारी होण्याची भीती मनात दाटू लागली आहे. कर्ज, जमापुंजी, शेतीकरिता लावलेला खर्च व उत्पन्न अशा परिस्थितीत न निघाल्यास उपासमारीची पाळी कुटुंबावर आल्यास त्या शेतकऱ्याने कसे जगायचे? तसेच क्रशरमधून हवेतून उडणाऱ्या बारीक भुकटीच्या अतिशय प्रदूषणामुळे खेर्डा बुद्रुक गाव व इतर खेड्यात राहणाऱ्या सर्व नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून अनेक घातक बिमाऱ्यांचा प्रादुर्भाव फैलू लागला आहे. ज्वलंत प्रश्न निर्माण झाला आहे. गंभीर बाबीकडे संबंधित प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असल्यामुळे शेतकरी परेशान होऊन हवालदिल झाला असून नुकसानीची भरपाई शासन दरबारी करीत आहे. तसेच शासकीय अटी व शर्ती तंतोतंत पालन करीत नसलेल्या बरडिया यांच्या खदान व क्रशरच्या बाबत चौकशी होऊन दोषी परवानाधारक बरडिया यांचे विरुद्ध नियमानुसार कारवाई होण्यास विनंती केली आहे. परंतु दुर्दैवाने राठोड यांच्या तक्रारीला 3 महिने उलटून गेल्यावर सुद्धा संबंधित विभागाच्या प्रशासनाने आजपर्यंत दखल घेतली नाही.